नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण NEP 2020 म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे महाराष्ट्रामध्ये टप्प्याटप्प्याने कसं लागू होणार त्याच्या बाबतीतली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे कोणते वर्ग कोणत्या वर्षी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याच्यामध्ये ते येतील आणि ते केव्हा लागू होईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर समजा चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे शैक्षणिक नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. तर बघूया नेमकं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कधीपासून लागू होणार आहे. आत्ताच महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाअंतर्गत 16 एप्रिल 2025 म्हणजे आजच राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे याचा GR आज आला आणि या नवीन अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यामध्ये सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने कशी लागू करायची त्याच्या बाबतीतली माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. वेगवेगळे संदर्भ GR ची इथं दिलेले आहेत, ते आपण आपल्या त्या ठिकाणी शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या वेबसाईटवर जाऊन हे सगळे GR पाहू शकतात. हा जो काही आकृतीबंध आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 प्रमाणे नव्याने तयार झालेला हा आकृतीबंध 5334 हा जो काही आपल्या राज्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये या स्तराची जी काही रचना आहे ती या पद्धतीने करण्यात आलेली आहे. सगळ्यात अगोदर पायाभूत स्तर वय वर्ष 3 ते 8 याला आपण बालवाटिका 1 2 3 तसंच इयत्ता पहिली आणि दुसरी असं म्हटलेलं आहे. पूर्वतयारी स्तर वय वर्ष 8 ते 11 इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी. पूर्व माध्यमिक स्तर वय वर्ष 11 ते 14 इयत्ता सहावी, सातवी आणि आठवी आणि माध्यमिक स्तर 14 ते 18 वर्ष नववी, दहावी, अकरावी, बारावी अशा पद्धतीने ही रचना आहे, आकृतीबंध आहे 5334. आणि यापुढे आता प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक असं आपण म्हणत असतो, आतापर्यंत म्हणत आहोत, तर ते पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर असे शब्द याला वापरले जातील. म्हणजे याच्या पुढे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक असं म्हटलं जाणार नाही, तर हे स्तर राहणार आहेत पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर. तर अशा प्रकारचे हे शब्द यापुढे आपल्याला वापरावे लागतील.
हे चार शब्द आहेत, हे चार स्तर आहेत. नवीन अभ्यासक्रम राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार जो काही तयार करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये संबंधित विभागांमार्फत सन 25-26 म्हणजे आता जून 2025 मध्ये जे काही शैक्षणिक वर्ष सुरुवात होईल याच्यापासून टप्प्याटप्प्याने तो लागू होईल. 2025-26 मध्ये पहिलीसाठी हा NEP 2020 हा लागू होणार आहे. 2026-27 मध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी साठी लागू होईल. 2027-28 मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि 11वी साठी लागू होईल आणि 2028-29 मध्ये आठवी, दहावी आणि 12वीला लागू होईल. म्हणजे याचा अर्थ 2028-29ला सर्व वर्ग हे नवीन शिक्षण धोरणानुसार सुरू होतील. म्हणजे या येत्या 4 वर्षामध्ये, 4 शैक्षणिक वर्षामध्ये पहिली ते 12वीचे सगळे वर्ष या नवीन शैक्षणिक धोरणानुसार सुरू होतील. बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला आणि बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. भाषाविषयक धोरण याच्या बाबतीत आता मध्यंतरी सुद्धा बरेच वादविवाद झालेत. सद्यस्थितीमध्ये मराठी इंग्रजी माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते चौथी पर्यंत केवळ 2 भाषा अभ्यासल्या जात आहेत. उर्वरित माध्यमांच्या शाळांमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार मराठी व इंग्रजी भाषा बंधनकारक असल्यामुळे माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जात आहेत. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार यापुढे पहिली ते पाचवी साठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी तृतीय भाषा म्हणून कंपल्सरी असेल. अन्य माध्यमाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी साठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील आणि सहावी ते दहावी करता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शिक्षण शालेय शिक्षण यांच्याप्रमाणे निश्चित असणार आहे. आणि हा जो काही पाठ्यक्रम आहे तो या सगळ्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यांच्या आधारे राज्यांच्या गरजा लक्षात घेऊन जे जे राज्य आहेत त्या राज्यासाठीचा अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे आणि अंतिम पाठ्यसाहित्य निर्मितीसाठी बालभारतीला विहित वेळेत उपलब्ध करून देण्यात यावे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पाठ्यपुस्तके आणि पाठ्यसाहित्य पण हे रंजक, आनंददायी, शिकणं आणि सर्वांगीण कसं होऊ शकतं, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत कशा होतील, या सगळ्या बाबी लक्षात घेता हे पाठ्यपुस्तकं तयार होताना त्या ठिकाणी आपण नजीकच्या भविष्य काळामध्ये पाहणार आहोत. तसंच मूल्यमापन, अध्यापन पद्धती, वेळापत्रक, निरीक्षण, सहनियंत्रण, शिक्षकांचं प्रशिक्षण या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत निर्गमित करण्यात याव्यात असं सुद्धा सुचवलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा आपला नवीन NEP 2020चा अभ्यासक्रम असणार आहे. विषय योजनेच्या बाबतीत सुद्धा सविस्तर माहिती आपल्याला या GR मध्ये दिलेली आहे. मूल्यमापन कसं होणार आहे याचं होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड HPC याचा सुद्धा आधार घेण्यात यावा आणि त्याच्यासाठी सुद्धा स्वतंत्ररित्या आदेश निर्गमित करण्यात येणार आहेत. शालेय वेळापत्रक आणि तासिकांचं नियोजनाबाबत सुद्धा राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 व राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 यामध्ये सुचवलेल्या दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्ता निहाय, विषय निहाय निश्चित केलेल्या तासिकांच्या संख्या कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. आणि तशा प्रकारचे आदेश SCERT, त्याच्यानंतर संचालक प्राथमिक माध्यमिक यांच्या सल्ल्याने निर्गमित करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. आणि म्हणून येत्या 4 वर्षामध्ये पहिली ते 12वीचे सगळेच वर्ग हे NEP 2020 नुसार यांची अंमलबजावणी होताना त्या ठिकाणी दिसेल असं आपल्याला या आदेश शासन आदेशमध्ये म्हटलेलं आहे. या ठिकाणी थांबूया. पुढील अजून.